अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री महाराजांची कोणती सेवा करायची, महाराजांना दुग्धाभिषेक कसा करायचा आणि या दिवशी आपण काय काय करायचे याबद्दल आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, दहा एप्रिल रोजी अखंड ब्रह्मांडांचे नायक, पालक, चालक, विधाता, कर्ता आणि करविता भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आहे. तर या दिवशी आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जर महाराजांची सेवा करणार असाल तर आपल्याकडे महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणे अगदी आवश्यक आहे. महाराजांचं अधिष्ठान असणे आपल्या घरात अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या घरात कितीही दोष असू द्या, वास्तुदोष असू दे, पितृदोष असू दे, या सर्वांवर एकच उपाय म्हणजे महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरात असणं अतिशय महत्त्वाचं आहे. फोटो किंवा मूर्ती काहीही चालेल, मूर्तीला आपण पंचामृताने अभिषेक करू शकतो. तर या दिवशी महाराजांचा अभिषेक करताना आपण श्रीसूक्त, पुरुष सूक्त म्हणून आपण अभिषेक करायचा आहे. हे आपल्याला यूट्यूबवर मिळेलच, पण जर हे आपल्याला जमले नाही तर आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करून आपण महाराजांना दुग्धाभिषेक करायचा आहे. मूर्तीला हळद आणि कापूर एकत्र करून महाराजांच्या मूर्तीला पूर्णपणे मालिश करायचं आहे आणि मूर्ती अतिशय स्वच्छ पाण्याने धुवून आपण ती मऊ कापडाने पुसून घ्यायची आहे. आपल्याकडे वस्त्र असेल तर मूर्तीला वस्त्र घालायचं आहे, मुकुट हार असेल तर आपण घालायचा आहे. महाराजांना आपल्या ऐपतीप्रमाणे आपण फुलं देखील अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे चाफ्याची फुलं महाराजांना अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे आपण चाफ्याच्या फुलांचा हार देखील महाराजांना घालू शकतो. दहा एप्रिल रोजी महाराजांना नैवेद्य काय दाखवायचा, तर दहा एप्रिल रोजी महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि पुरणपोळी महाराजांची अतिशय आवडती आहे, त्यामुळे आपण हा नैवेद्य दाखवू शकतो. त्याचप्रमाणे महाराजांना बेसन लाडू, खारी शेंगदाणे, कांदा भजी हे देखील नैवेद्य आपण दाखवू शकतो. या दिवशी आपण महाराजांना पिवळ्या कलरचा नैवेद्य दाखवायचा आहे. यामध्ये केळीचा देखील समावेश होतो आणि पिवळ्या कलरची मिठाई, पेढे अगर बर्फी याचा देखील नैवेद्य आपण महाराजांना दाखवू शकतो. हा नैवेद्य आपण घरात महाराजांना दाखवू शकतो. त्याचप्रमाणे आपण कोणत्याही केंद्रात, मठात अगर मंदिरात गेलो हा नैवेद्य आपण महाराजांना अर्पण करू शकतो आणि या नैवेद्याचा आपण दानधर्म देखील करू शकतो. तर या दिवशी आपण घरात अतिशय छान वातावरण निर्माण करायचं आहे, अतिशय स्वामीमय वातावरण निर्माण करायचं आहे. आपण आपल्या मुलांचे बर्थडे ज्याप्रमाणे साजरे करतो, अगदी आनंदाने उत्साहाने साजरे करतो, त्याचप्रमाणे आपण महाराजांचा देखील प्रकट दिन साजरा करायचा आहे. घरात कोणतेही वादविवाद करायचे नाहीत. त्याचप्रमाणे घरात अतिशय धूप दीप लावून तसेच महाराजांचे मंत्र लावून आपण हा दिवस साजरा करायचा आहे. तर आता आपण पाहूया की या दिवशी आपण कोणकोणत्या सेवा करायच्या. या दिवशी आपण जास्तीत जास्त महाराजांची आवडती सेवा म्हणजे आपण जास्तीत जास्त जमेल तेवढं ना महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. अगदी उठता बसता कोणतेही काम करताना आपण महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. त्याचप्रमाणे दहा एप्रिलला म्हणजेच आपण स्वामीचरित्र सारामृतांच्या एकवीस अध्यायाचं म्हणजे पूर्ण पोथींचं वाचन करायचं आहे. या पोथीचं वाचन केल्यामुळे आपल्या घरात अगदी सुखसमाधान नांदतं. त्यामुळे आपण ही पोथी अगदी आपल्या घरात, मठात, केंद्रात किंवा कोणत्याही ठिकाणी आपण ही पोथी अतिशय मनोभावाने वाचन करायची आहे. ही पोथी वाचल्याने मनुष्याला आयुष्य, आरोग्य आणि ऐश्वर प्राप्ती होते. त्यामुळे आपण ही पोथी अतिशय मनापासून आणि भक्तिभावाने वाचायची आहे. त्याचप्रमाणे दहा एप्रिल रोजी आपण सकाळी पाच वाजलेपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत swamisewa करू शकतो. त्या दिवशी आपण स्वामींची जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करायचा आहे. त्या दिवशी आपण तारक मंत्राचं पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण स्वामींचे नामस्मरण अतिशय महत्त्वाची सेवा, ह्या सेवेत खंड पडू द्यायचा नाही. आपण ही सेवा जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करायचा आहे. मैत्रिणींनो, आपण संकटात फक्त स्वामी महाराजांची सेवा करतो, संकटात फक्त स्वामी महाराजांना आठवतो, तर तसं न करता आपण चांगल्या काळात देखील स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. तर मैत्रिणींनो, आपण या दिवशी आपले कोणतेही गार गाऱ्हाणे महाराजांना सांगायचे नाही. आपण या दिवशी जी काही सेवा करू ती फक्त महाराजांसाठीच असेल आणि ती सेवा आपण महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. या दिवशी आपण कोणतंही मागणं महाराजांकडे मागायचं नाही. ही सेवा करताना आपण अतिशय मनापासून करायची आहे. आपण ही सेवा आपल्या गुरूंसाठी करायची आहे. महाराजांना फक्त शुद्ध भक्ती हवी असते. महाराजांना फक्त निर्मळ भक्ती हवी असते. महाराजांची सेवा केलेल्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळते. त्याचप्रमाणे महाराजांची सेवा केलेले कधीही वाया जात नाही. कोणत्या ना रूप कोणत्या रूपाने आपल्याला त्याचे फळ मिळतच असते. तर मैत्रिणींनो, जी काही सेवा करू आपण ती सेवा अतिशय मनोभावे करायची आहे. महाराजांना फक्त शुद्ध भक्तीची अपेक्षा असते. आपल्या सारामृतातीलच एक कथा म्हणजे महाराजांना बडोद्याला बोलवलं होतं आणि चोळाप्पा महाराज म्हणाले की महाराज आपण तेथे चला, त्यामुळे मला जहागिरी मिळेल, मला मान मिळेल, मला संपत्ती मिळेल. त्यावेळेस महाराज म्हणाले की मी नाही येणार, कारण तेथील लोकांच्या मनात माझ्याविषयी भक्तिभाव नाही. मग बघा मैत्रिणींनो, महाराजांना फक्त शुद्ध भक्ती हवी असते. इतर काहीही धन दौलत, उच्च वस्त्रे, अन्न याची कोणतीही अपेक्षा महाराज आपल्याकडून ठेवत नाहीत.
जिथे शुद्ध भक्ती तेथे महाराज नक्कीच हजर असतात आणि त्या भक्ताला महाराज नक्कीच मदत करतात. त्यामुळे आपल्याकडून महाराजांची अतिशय मनोभावाने आणि भक्तिभावाने आणि अगदी शुद्ध मनाने भक्ती करणे अतिशय आवश्यक आहे. महाराजांना तुम्ही जरी फक्त नमस्कार केला तरी तो पुरेसा आहे. महाराज आपल्याला आशीर्वाद देतात. तर मैत्रिणींनो, आपण जे काही सेवा करू ती अतिशय मना मनोभावाने करायची आहे. प्रकट दिना दिवशी महाराजांची दोन वेळेस आरती करायची आहे. त्याचप्रमाणे दोन वेळेस नैवेद्य देखील दाखवायचा आहे. या दिवशी संध्याकाळी सात वाजता आपण महाराजांसमोर बसायचं आहे आणि महाराजांना अतिशय भक्तीने प्रेमाने बघायचं, त्यांच्याशी बोलायचं, आपल्या मनातील काही गोष्टी त्यांच्याशी शेअर करायच्या, मा महाराजांशी मनातल्या गोष्टी सांगायच्या. महाराजांना म्हणायचं की महाराज मला अक्कलकोटला गाणगापूरला बोलवा, माझ्याकडून तुमची सेवा करून घ्या आणि मला तुमच्या चरणाशी जागा द्या. महाराज मला तुमच्यापासून दूर लोटू नका, मला अगदी तुमच्या चरणाशी राहू द्या. अशा प्रकारे आपण महाराजांशी बोलायचं आहे आणि त्या दिवशी आपण अतिशय भक्तिभावाने महाराजांची सेवा करायची आहे आणि अशा प्रकारे आपण प्रकट दिन साजरा करायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.